कवलापूर येथे काँग्रेस पक्षाचा प्रचार शुभारंभ उत्साहात, प्रचंड गर्दीने विजयाचा विश्वास. प्रतिनिधी कवलापूर मनोज कांबळे. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कवलापूर येथे महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचा प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमास नागरिकांची उत्स्फूर्त गर्दी लाभली असून उपस्थितांनी विजय आपलाच असा विश्वास व्यक्त केला. या प्रचार शुभारंभ कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार विशालदादा पाटील, तानाजी सातपुते साहेब, मनोजबाबा शिंदे म्हैसळकर, सिकंदर जामदार साहेब, अण्णासाहेब कोरे, सुभाष तात्या खोत आणि प्रमोद इनामदार हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थित नेत्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की विकासाभिमुख धोरणे, शेतकरी, युवक, महिला व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणे हेच महाविकास आघाडीचे उद्दिष्ट आहे. कवलापूर परिसरातील पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या प्रश्नांवर ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रचार शुभारंभात झालेली प्रचंड गर्दी ही जनतेचा वाढता विश्वास दर्शवित असल्याचे नेत्यांनी नमूद केले. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला असून आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीला भरघोस यश मिळेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला. यावेळी अनिल साळुंखे, सतीश कोरे, बजरंग माळी, अर्जुन सावंत, प्रदीप शिंदे, प्रमोद चौगले, दत्तात्रय चौगले, दिलीप तांबडे, सुरेश तांबडे, अशोक कुपवाडे, विनोद कांबळे, सचिन मोरे, विलास माळी, रोहित पाटील, नायकू पवार, अनिल साळुंखे पाटील, धर्मेंद्र साळुंखे पाटील, परशुराम जाधव, सुभाष डोंगरे, पोपट कुपवाडे, अण्णासाहेब चौगले, शशिकांत चौगले, सुधीर चौगले, जहागीर मुजावर, जाफर बैरागदार, फिरोज मुलानी, राहुल शिंदे, सागर बामणे तसेच कवलापूर येथील सदाशिव खाडे, शिवाजी पोळ, दत्तात्रय माळी, अमित माळी, गजानन सावंत, शिवचरण रिसवडे, बंडा पाटील, गजानन पाटील, प्रदीप जाधव, सागर पवार, अशोक माळी, अशोक पाटील व अशोक पवार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
कवलापूर जिल्हा परिषद व कवलापूर रिसूर पंचायत समिती, कवलापूर सावळी बामणोली पंचायत समिती या तिन्ही गटांचे उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी आपण करत आहेत. तिन्ही होतकरू उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. जिल्हा परिषदेला सुशिक्षित प्रेरणा विजय पोळ यांची उमेदवारी आपण फायनल केलेली आहे. तुमच्या गावची एक मुलगी, सुशिक्षित इंजिनियर मुलगी, ह्या गावचे प्रश्न त्या जिल्हा परिषदेच्या मिनी मंत्रालयात चांगल्या पद्धतीनं मांडून तुमच्या सगळे जे अडचणी आहेत ते दूर करण्यात तिला यश मिळू शकतो. खूप दिवस ह्या मतदारसंघात बाहेरचा उमेदवार आपल्याला लादला गेला आणि त्याला तो निवडून आला, पुन्हा आपल्या मतदारसंघात फिरकला सुद्धा नाही, हे आपल्या सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पुन्हा आपल्या या मतदारसंघावर बाहेरचा उमेदवार लादण्याचा प्रयत्न परत केला गेला, पण गावकऱ्यांनी एकजूट दाखवली म्हणून ते शक्य झालं नाही. आता तुमच्या गावचीच मुलगी या ठिकाणी उभी आहे, तिला चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायचा आहे. तिचा प्रचार घरोघरी जाऊन आपण करायचा आहे. त्याचबरोबरीनं ह्या सावळी, बामणोली, कवलापूर ह्या मतदारसंघातनं विजय पाटील यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. अत्यंत होतकरू कष्टातनं अगदी पानपट्टीचा व्यवसाय करून स्वतःचं विश्व निर्माण करणारा एक सामान्य सामान्य कार्यकर्ता आहे, त्याला आपण या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या नेहमीच्या ह्याच्या प्रथेप्रमाणे एकदा उमेदवारी सावळीला, मग बामणोलीला आणि मरत परत कौलापूरला हे रोटेशन आपण पाळलेलं आहे. बामणोली झाली, चिंचकर मॅडम तिथून आपण पंचायत समिती निवडून दिलेले. मागच्या सावळी झाली, सतीश कोरे यांना आपण त्यावेळी निवडून दिलेलं. आता कौलापूरची बारी आल्यामुळे आपण कौलापूरला ही उमेदवारी दिलेली आहे. इतर गावांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि त्याचबरोबर कौलापूर, विसूर आणि कानडवाडी या गावची उमेदवार म्हणून जयश्री खाडे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आपल्या कौलापूरच्याच त्या आहेत आणि त्या परिसरातील सर्व लोकांचा जोरदार पाठिंबा आहे. विसूर आणि कानडवाडी जबाबदारी मी घेतो. दोन्ही गावांना चांगलं मताधिक्य आम्ही ह्या दोन्ही ठिकाणात देणार आहे. तुमची जबाबदारी.